नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2026 आपल्या गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनुराशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. सर्वप्रथम तर या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधत आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी व लग्न राशीनुसार जाणून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील ह्या दोन्ही राशी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत, जाणून घ्यायच्या आहेत आणि त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे. तर त्यासाठी आपल्या कुंडलीतल्या दोन्ही राशी आपल्या ह्या चॅनलवर अवश्य पहा. तसेच मंडळी, नेहमीप्रमाणे देतो ती महत्त्वाची सूचना, आपल्या मूळ कुंडलीमधील असणारे ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहेत, त्यानुसार आपल्याला अनुभवता येईल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात घ्या. आपल्याला हा व्हिडिओ हे लक्ष ठेवूनच पाहायचा आहे. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे शुभाशुभ ढोबळ परिणाम आपल्याला निश्चित अनुभवायला येतात आणि त्याच्यामुळेच आपण करू शकता या संपूर्ण वर्षाचं योग्य असं सुंदर नियोजन. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यात होऊ शकतो लाभ, कोणता महिना लागेल सांभाळावा याची विस्तृत माहितीसुद्धा आपण याच व्हिडिओत जाणून घेणार आहोत. शुभ परिणाम वाढवण्यासाठी या वर्षातले कोणते करायचे आध्यात्मिक धार्मिक अगदी साधे सोपे उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष आपल्या धनुराशीसाठी 2026 कसं राहणार. हे वार्षिक राशीफळ आपण जाणून घेत आहोत आणि त्यामध्ये गुरु, शनी, राहू, केतू हे महत्त्वाचे त्या चार दिग्गज ग्रह सर्वप्रथम अभ्यासणं महत्त्वाचं ठरतं. गुरुग्रह एका राशीतून एका घरातून 13 महिन्यांसाठी म्हणजे जवळजवळ एक वर्षभरासाठी गोचर भ्रमण करत असतो. या वर्षभरामध्ये मात्र गुरुग्रह चक्क 2 वेळा राशी बदल करणार आहे. गुरुग्रहाचं सध्याचं जे गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीचा विचार केला तर आपल्या राशीच्या 7व्या घरातून मिथुन राशीमधून सुरू आहे व हे गोचर भ्रमण सुरू राहणार आहे 1 जून 2026 पर्यंत, म्हणजेच पहिले 5 महिने. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील गुरुग्रहाचं गोचर फळ आपल्या राशीला काय बरं फळ देणार. गुरुग्रह आपल्या लग्न म्हणजे व्यक्तिमत्व, स्वभावाचा पिंड व चतुर्थ या स्थानाचा स्वामीग्रह. चतुर्थ म्हणजे सुखस्थान. तर कुंडलीमधील हे 7वं घर ज्याच्यातून आता सध्या गोचर भ्रमण सुरू आहे हे विवाह, कोर्ट कचेरी, भागीदारी, व्यवसाय यासाठी अभ्यासलं जातं व त्याची शुभदृष्टी कुंडलीच्या 11व्या, पहिल्या व तिसऱ्या घरावरती पडत राहणार आहे, ज्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकास, आपल्या कार्याचे व अभ्यासाचे अपडेट, अपग्रेड, अपस्किलिंग करणं महत्त्वाचं राहील.
भविष्यातील त्यामुळेच प्रगती आणि यश मिळायला जास्त मदत मिळेल. व या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा लाभ या वर्षात आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी विविध माध्यमातून होताना दिसेल. तसंही सातव्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे शुभ परिणाम वाढवणारं व यश देणारं नैसर्गिक शुभफळ समजलं जातं. गुरुग्रहाच्या या भ्रमण काळात, कारण कुंडलीमधील सातवं घर हे कुंडलीतलं केंद्रस्थान असल्यामुळे गुरुग्रह दिग्बली होऊन या ठिकाणी शुभ फळांची बरसात करत असतो. त्यामुळे अडून राहिलेले विवाह व विवाहातील अपयश या काळात विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी व विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, अगदी विवाह करण्यासाठी, मुहूर्त काढण्यासाठी शुभ राहील. तर ज्यांना भागीदारीत व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा भागीदारीत सुरू असलेला आधीपासूनच्या व्यवसायातून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा दोन्ही गोष्टींसाठी सातव्या घरातील गुरुग्रह शुभ कारक आणि लाभदायक राहणार. तसेच कोर्ट कचेरीच्या कामात out of the court settlement करण्यासाठी सुद्धा आपण निर्णय अवश्य घेऊ शकता. अवश्य विचार करून प्राधान्याने या बाबतीत आपण पुढाकार घेतलेला उत्तम आहे. या गुरुग्रहाची पाचवी शुभदृष्टी लाभस्थानावर म्हणजे 11व्या स्थानावर घरावर पडत असल्यामुळे नोकरीमध्ये बदल करणं, नवीन नोकरीच्या पर्यायांवरचा निर्णय घेणं, विचार करणं हा सुद्धा आपण अवश्य अंमलामध्ये आणू शकता. थोडक्यात सातव्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे व्यावसायिक, नोकरदार, गुंतवणूकदार आणि विद्यार्थी वर्गाला अत्यंत अनुकूल आणि आपल्या कार्यातील सर्वोत्तम यशप्राप्तीसाठी शुभ राहणार. आणि म्हणूनच नवीन कामाची सुरुवात करणं, सुरू असलेल्या कार्याचा विस्तार करणं, त्यासाठी हा 1 जून 2026 पर्यंतचा कालखंड आपल्या राशीला उत्तम फलदायी राहणार आहे. तेव्हा अवश्य वर्षाच्या सुरुवातीपासूनच योग्य नियोजन व कृती करायला सुरुवात करा. सातव्या घरातील या गुरुग्रहाची सातवी शुभदृष्टी प्रथम स्थानावर पडत असल्यामुळे आपल्या बुद्धिमत्ता व बुद्धिकौशल्याचा लाभ तर आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात, आपल्या निर्णयामध्ये अतिशय उत्तम होताना दिसेलच, परंतु त्याचबरोबर सर्वांच्या समाज मनावर सुद्धा चांगला परिणाम आपल्या संबंधात निर्माण होताना दिसेल. आपल्या विचारांचा आदर कुटुंब आणि समाज या दोन्ही लोकांकडून मिळताना दिसेल. त्यामुळे समाजातील, कुटुंबातील काही अडलेली कामं आपल्या सल्ल्याने, आपल्या पुढाकाराने पुढे नेण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी लोक मोठ्या विश्वासाने आपल्याकडे मार्गदर्शनासाठी सुद्धा येतील. त्यामुळे आपल्याला नावलौकिक आणि मानसन्मान मिळवण्यासाठी हा कालखंड शुभ परिणामकारक राहणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना मनासारख्या विषयात शिक्षण घेण्याच्या निर्णयाला सुद्धा चांगली साथ मिळेल. याच गुरुग्रहाचा प्रभाव म्हणून काही नवीन शिकण्याकडे आपण जर ठेवला तर उत्तम त्याचा फायदा राहील.
कामाच्या ठिकाणी सतत यश मिळवण्यासाठी आपल्याला आपलं कौशल्य, आपलं शिक्षण हे नेहमीच अपडेट आणि अपग्रेड करावं लागतंच. तेव्हा अवश्य ज्यांना काही नवीन कार्यकौशल्य कार्याच्या संदर्भात, कामाच्या संदर्भात शिकायचं आहे त्यांनी या काळात प्रयत्न करायला हरकत नाही. हा गुरुग्रह सुखस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे भूमी, भवन, वाहन यासारख्या सुखकारक गोष्टींची खरेदी होण्याचे योग या वर्षात राहतील सुरुवातीच्या काळात. व्यवहारी जीवनामध्ये प्रोफेशनल कार्यात आलेल्या अडचणींवर मात करायला आपली निर्णय क्षमता आपल्याला उत्तम अशी मदत करेल. त्यामुळे अवश्य स्वतःवरचा विश्वास वाढवायला हरकत नाही. काही अडचणी असतील तर त्या काळात आपण या कालखंडात अवश्य सोडवण्यात यशस्वी होऊ शकाल. अर्थात यासाठी योग्य जाणकार व्यक्तींचा सुद्धा सल्ला घ्यायला विसरू नका. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय कामामध्ये सहभागी होणं, नियोजन करणं याचा अनुभव या काळात आपल्याला उत्तम मिळेल आणि या कामातले यशसुद्धा बऱ्यापैकी वाढताना दिसेल. कामाच्या ठिकाणी काही बदलाचे वारे सुद्धा वाहतील, त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी काही चांगल्या गोष्टींची संधी मिळेल. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रहाची महादशा किंवा अंतर्दशा सध्या सुरू आहे अशा मंडळींना परदेशातील नोकरीचं स्वप्न पूर्ण करायला, परदेशात स्थायिक व्हायला संधी मिळण्याचे योग अतिशय उत्तम राहतील. तेव्हा अवश्य या संधीकडे लक्ष द्यायला हरकत नाही. 1 जून ते 31 ऑक्टोबर 2026 या पुढच्या काळात गुरुग्रहाचा राशी बदल आणि स्थान बदल होऊन गुरुग्रह त्याच्या उच्च राशी म्हणजे कर्क राशीमध्ये कुंडलीच्या 8व्या घरामध्ये येणार आहे, ज्याचा शुभ आणि अशुभ अशी दोन्ही फळं मिळताना दिसतील. शुभ फळ म्हणजे परदेश गमनाची संधी, आध्यात्मिक मार्गातली प्रगती, गूढशास्त्रातील अभ्यासामधली प्रगती चांगली होईल. तर अशुभ फळं 8व्या घरातील म्हणजे सहज होणारी साधी साधी कामंसुद्धा विलंबाने व्हायला लागतील. तर काही कामांमधील यश मिळणं हे प्रचंड अवघड होऊन बसेल. जुन्या आरोग्याच्या तक्रारी वाढतील, अनावश्यक खर्च वाढतील. अशा वेळी आध्यात्मिक साधना, उपासना, आत्मचिंतन करणं महत्त्वाचं राहील. तर कोणत्याही व्यावहारिक कामामध्ये निर्णय घेताना अत्यंत सांभाळून ते निर्णय घ्यावे लागतील, नाहीतर प्रचंड नुकसान पदरात पडेल. हा कालखंड विवाहासाठी अनुकूल मानला जात नाही. 31 ऑक्टोबर 2026 नंतर मात्र पुन्हा एकदा गुरुग्रहाचा राशी बदल होऊन गुरुग्रह सिंह राशीमध्ये कुंडलीच्या 9व्या घरामध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये येत आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा आपल्या कार्याला मान सन्मान आणि प्रतिष्ठा लाभायला मदत होईल. कार्याला भाग्याची साथ सुद्धा उत्तम मिळेल. कार्याची गती आणि प्रगती या काळात उत्तम वाढताना दिसेल. काही धार्मिक आणि मंगल कार्य कुटुंबातील, समाजातील आपल्या पुढाकाराने व्हायला पुढे सरकतील. हा कालखंड शिक्षण, विवाह, कोर्ट कचेरीतील यश यासाठी अनुकूल राहील. आता माहिती घेऊया शनीच्या गोचर भ्रमण स्थितीची या वर्षभरात. शनिग्रह या संपूर्ण वर्षभरामध्ये चतुर्थ स्थानातून मीन राशीतून गोचर भ्रमण करत राहणार आहे. यालाच शनिग्रहाची पनवती असं म्हणतात. याचा लाभ जमीन जुमला, शेतजमीन, राहतं घर यांच्या खरेदीसाठी मात्र शुभ राहील. परंतु नोकरी, आपलं कार्यक्षेत्र या संदर्भात जे काही निर्णय घ्यायचे आहेत, काही चांगल्या संधी जरी आल्या तरी सावध राहून निर्णय घ्या असं शनी महाराज सांगतात. कुटुंबातील वडीलधाऱ्या मंडळींचे शरीर स्वास्थ्य या काळात आपल्याला सांभाळावे लागेल. वडिलोपार्जित जमीन, जुमला, संपत्ती, कार्यक्षेत्र, व्यवसाय या संदर्भात कुटुंबात थोडी वादावादी वाढताना दिसेल. अशा वेळेला आपल्याला सामंजस्याने घ्यायचं आहे, यासाठी वकिली सल्ला घ्या आणि आपल्या रागावर नियंत्रण घेऊन निर्णय घ्या. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ आहे अशा मंडळींनी स्वतःच्या आरोग्यावर मात्र जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. नाहीतर आरोग्य आणि पैसा ह्या दोघांचंही प्रचंड नुकसान या काळात होताना दिसेल. मात्र ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह उच्च राशीमध्ये शुभ स्थानात विराजमान आहे त्यांनी मात्र अवश्य राजकारणात प्रवेश करण्याचा लाभ घ्यावा. तसेच समाजकारण, NGO यासारख्या समाजसेवी शाखेशी जोडण्यासाठी सुद्धा शनी अनुकूल राहील जर आपल्या पत्रिकेत शुभ असेल तर. तसेच जी मंडळी ऑटोमोबाईल, वकिली व्यवसाय, accounting, share market, tax consulting, शेती, शेतीपूरक व्यवसाय, गाड्यांचे गॅरेज अशा क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना या शनीचा कालखंड मात्र विशेष फायद्याचा, अनुकूल राहील. तरीही व्यावहारिक सावधानता मात्र प्रत्येक ठिकाणी घेणं महत्त्वाचंच राहील. आता जाणून घेऊया पुढचे दोन दिग्गज ग्रह म्हणजे राहू आणि केतू. राहू व केतू या संपूर्ण वर्षभरामध्ये अनुक्रमे तिसऱ्या व नवव्या स्थानातून गोचर भ्रमण करणार आहेत. अगदी वर्षाच्या शेवटच्या महिन्यात राहू केतूचा राशी बदल होतोय, त्यामुळे अगदी वर्षभर त्याचं फळ याच घरातून मिळताना दिसेल. हा ग्रहयोग आपली मानसिक ताकद वाढवणारा राहील, आध्यात्मिक प्रगतीसाठी शुभ राहील. ज्यांना सद्गुरूंची प्राप्ती करण्याची तीव्र इच्छा आहे ती इच्छा मात्र पूर्ण होताना या वर्षभरात याच ग्रहयोगामुळे साधेल. त्यामुळे आध्यात्मिक साधनेची गोडी सुद्धा वाढेल. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच रीतीने आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल किंवा वार्षिक आढावा 2026चा घ्यायचा असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याबद्दल आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही हे मार्गदर्शन आपल्या घरबसल्या सहज घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आता आपण जाणून घेऊया इतर उरलेले ग्रहयोग आपल्याला कसे फळ देणार आहे. आपल्या राशीचा भाग्येश ग्रह आहे रवी. 14 एप्रिल ते 15 मे या काळात मेष या त्याच्या उच्च राशीमधून कुंडलीच्या पंचम स्थानातून म्हणजे शुभ स्थानातून तर 17 ऑगस्ट ते 17 सप्टेंबर या काळात त्याच्या मूळ त्रिकोण राशी सिंह राशीतून भाग्यस्थानातून म्हणजे नवव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे विद्यार्थी, सरकारी क्षेत्र, नोकरी, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा यासाठी अत्यंत शुभ परिणाम मिळवून देणार आहे.
आपल्या व्यापारी वर्गाला काही सरकारी लाभ सरकारी क्षेत्रातून पदरात पडायला, सरकारी कामाची टेंडर मिळवायला संधी करून निर्माण करताना दिसेल. रवीचा ग्रहयोग मेडिकल क्षेत्रातील मंडळींना या काळात विशेष लाभाचा आहे. दुसरा म्हणजे मंगळ ग्रह. आपल्या राशीच्या व्यय व उच्च शिक्षण या स्थानाचा स्वामी ग्रह आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच 15 जानेवारी ते 23 फेब्रुवारी 2026 मकर या त्याच्या उच्च राशीतून कुंडलीच्या धनस्थानातून दुसऱ्या घरातून मंगळाचं गोचर भ्रमण हे जमीन जुमल्याच्या व्यवहारातून आपल्याला लाभ करेल. तर जमीन जुमल्यामध्ये गुंतवणूक, खरेदी विक्री करण्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देईल. 11 मे ते 20 जून 2026 या काळात मेष राशीतून कुंडलीच्या पंचम स्थानातून होणारं मंगळाचं गोचर भ्रमण इंजिनिअरिंग, IT विषयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शुभ परिणाम देईल. तर जमिनीच्या व्यवहारात खरेदी विक्री गुंतवणूक याच्यामध्ये फायदेशीर आहे. मात्र 18 सप्टेंबर ते 12 नोव्हेंबर 2026 या काळात मंगळ ग्रह कुंडलीच्या 8व्या घरातून कर्क राशीतून भ्रमण करणार आहे, जो आरोग्याच्या संदर्भात मात्र थोडासा अशुभत्व निर्माण करेल, त्यामुळे काळजी घ्यायला सांगत आहे. विशेष करून कफजन्य आजार, उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, स्किन इन्फेक्शनचे प्रॉब्लेम ज्यांना आहेत त्यांनी या काळात विशेष आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणाचा निर्णय घेतेवेळी सुद्धा सांभाळून निर्णय घ्या अशी सूचना देतो आहे. मुलांबरोबर संवाद साधा, नाहीतर वाद वाढतील. मुलांच्या आरोग्यासंदर्भात सुद्धा काळजी घ्या पालकवर्गांना सांगत आहे. तसेच जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये बिलकुल निष्काळजीपणा न करण्याचा सल्ला देतो आहे. पुढचा ग्रह बुध. बुध ग्रह आपल्या राशीच्या 7व्या व 10व्या स्थानाचा स्वामी ग्रह. याचा शुभ परिणाम सुरुवातीला नाही, तर सुरुवातीला अशुभ परिणाम आहे 10 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 या कालखंडात. जमिनीच्या व्यवहारात गुंतवणूक करतेवेळी कागदपत्रांच्या संदर्भात काळजी घ्या. विशेष करून अर्धवट कागदपत्र, फसवणूक याबद्दल या काळात जास्त दक्षता घ्यायची आहे. मात्र 29 मे ते 22 जून, 7 जुलै ते 5 ऑगस्ट हा कालखंड आर्थिक व्यवहार, कागदपत्रांची कामं, गुंतवणूक, नवीन नातेसंबंध, नवीन व्यावसायिक निर्णय, नोकरीतील बदलाचे निर्णय यासाठी शुभ राहील. चौथा शुक्रग्रह. शुक्रग्रह आपल्या राशीच्या 6व्या व 11व्या घराचा स्वामी ग्रह, जो आपल्याला आर्थिक लाभ, प्रॉफिट बुकिंग, गुंतवणूक, प्रेम संबंध यासाठी अनुकूल वातावरण देतो आहे. 1 मार्च ते 25 मार्च, 19 एप्रिल ते 14 मे, 2 सप्टेंबर ते 5 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या कालखंडात. मात्र 1 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर आणि 5 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर या काळात आर्थिक व्यवहार सांभाळून करायचे आहे. आर्थिक व्यवहार, कर्ज, उधारी, उसनवारी अशा गोष्टी या काळात टाळलेल्या उत्तम राहतील, नाहीतर आर्थिक नुकसान होईल. मंडळी, ही होती आपल्या धनुराशीच्या संदर्भातली ग्रहांची स्थिती परिस्थिती या नवीन वर्ष 2026 मध्ये. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना अवश्य वाढवायची आहे, ती म्हणजे मंगळ ग्रहाची. यासाठी रोज संकट नाशक गणपती स्तोत्र, दुर्गा स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष यापैकी कोणताही पाठ एक वेळा अवश्य करा. तर शनी ग्रहाची पनवती सुसह्य होण्यासाठी रोज हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य करा. तसेच भाग्यस्थानाचा स्वामीग्रह रवी असल्यामुळे रविवारी गाईला घास देणं आणि नवग्रह स्तोत्राचा पाठ 12 वेळा करणं उत्तम राहील. यावर्षी ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या पूजास्थानामध्ये म्हणजे देवघरामध्ये गुरुग्रह यंत्र, सुदर्शन यंत्र अवश्य स्थापन करून त्याची पूजा करा. पूजास्थानामध्ये सातमुखी रुद्राक्ष आपण स्थापन करू शकता. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपला आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला आपली मानसिक तयारी करतात. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाच्या 3 दिवसाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात जानेवारी 2026 मध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्या तारखा असणार आहेत 9, 10, 11 जानेवारी 2026 शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या. आमचा नंबर मगाशी सांगितलेला 9892156163. या संदर्भातला माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे आणि आपण स्वतः वाडीला जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घेणार असाल तर ते दर्शन कसं घ्या, काय आहे तिथलं माहिती, हा व्हिडिओसुद्धा, या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने या वर्षभरात 3 पुस्तकं प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार, टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम 700 ओव्यांचा ग्रंथ, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन आणि पारायण करू शकता. 151 रुपये फोन पे करून हा सुद्धा आपण घरपोच मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली 108 नावांचं संकलित केलेलं पुस्तक, ज्यामध्ये 24 विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह 108 नावं संकलित केलेली आहेत. 151 रुपये फोन पे करून आपण हेही पुस्तक मागवू शकता. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध ग्रहांची यंत्र, विविध प्रकारचे रुद्राक्ष अगदी 1 ते 14 मुखी, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, स्मरणशक्ती एकाग्रता वाढवणं, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची आहेत. व्हाट्सअप करा, माहिती घ्या, ऑर्डर करा. तसेच मंडळी, वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, असे नवीन वर्ष 2026 आपल्या आयुष्यात आणि आपल्या कार्यात आनंद भरभराट आणो हीच भगवंताचरणी प्रार्थना. या ठिकाणी घेऊया विश्रांती. पुढच्या भागात मकर राशी 2026 जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या या चॅनलला भेट द्या. तसेच दर महिन्याचं मासिक राशी भविष्य आणि दैनंदिन राशी भविष्य अवश्य पाहायला विसरू नका. डिसेंबर महिन्याचं राशी भविष्य पाहिलं नसेल अवश्य पहा, आपल्या चॅनलवर प्रकाशित झालेलं आहे. मंडळी, कळावी लोभ असावा. धन्यवाद.